एक सेकंड थांब. त्या ठिकाणी लहान मुलींच्या हस्ते आज देवीच्या मंदिरामध्ये आरती साजरी झालेली आहे. कसं वाटतं एक पालक म्हणून तुम्ही काय म्हणता?
पालक म्हणून तर खूप जास्त छान वाटते आणि टीचर्स लोकांना जास्त म्हणजे thank you म्हणेन मी, कारण अ, लहान मुलांसाठी त्या लोकांना एवढं अरेंज केलं इथे अ, देवळात वगैरे आणणं, सो खूप छान वाटलं. आणि ऑफकोर्स मुली तर अ, लहान मुली तर देवीच असतात, सो खूप छान वाटलं.
या संपूर्ण मंदिरात परिसरामध्ये येऊन कसं वाटतं?
खूप प्रसन्न वाटलं, खूप जास्त प्रसन्न वाटलं, कारण मी अ, ठाण्यातच राहते पण मी इथे पहिल्यांदा आली आहे आणि मला आजूबाजूचा परिसर खूप छान आणि प- प्रसन्न वाटलं.
देवीचं रूप पाहून कसं वाटतं?
खूप सुंदर, म्हणजे खूप जास्त. मी फर्स्ट टाइम आली आहे इथे आणि खूप मस्त वाटलं.
आज आम्हाला गिगिल शाळे अ, मध्ये जे आमचे छोटे मुलं आहेत, प्री स्कूल जे आहे इकडेच, तिकडे खास आम्हाला इन्व्हिटेशन भेटला की लहान मुली आणि मुलांना इकडे घेऊन यावं, कारण की नवरात्री याच- अ, एकदम अ, आपण काय सांगतो, एकदम महत्त्वाचे दिवस आ- असतात. त्यामुळे आम्हाला हे सौभाग्य भेटलं इकडे यायला अ, यायला म्हणजे खूप खूप एन्जॉय केलं. देवी दर्शन अ, यांना करायला भेटलं, त्यासाठी आम्ही खूपच धन्यवाद आहोत. तुळजा भवानी देवीचा हा एवढा छान विलोभनी मूर्ती आणि अ, चमत्कारिक मूर्ती आहे, त्या बघून सगळ्यांना खूपच आनंद झाला आहे. Thank you आणि एवढं चांगलं ऑर्गनाईज करून दिल्याबद्दल खूपच thank you, खूपच thank you.